मी पंडित तानाजी घुगे. मी माऊली कृपाकडनं 20 लाख रुपये कर्ज काढलं होतं. कर्ज काढून मी भरत होतो आणि माझ्या धंद्याकरता मी पैसे घेतले होते. त्यानंतर मी थोडे थोडे करून त्यांचे पैसे भरलेले पण आहेत. 11,50,000 रुपये भरलेत. त्यानंतर हे पैसे भरल्यानंतर माझ्या बायकोला किडनीचा आजार झाल्यामुळं मी जरा धंद्यावर गेलो नाही आणि धंदा बंद झाला. धंदा बंद झाल्यामुळे मी थोडे थोडे तर नंतर त्यानंतर जरा गॅप पडल्यामुळं त्या लोकांनी मग मला टॉर्चर करायला सुरुवात केली की बाबा पैसे भरा म्हणून. पैसे भरल्यानंतर पण ते मी 11.5 लाख रुपये भरलेले आहेत आणि लोकांचे पण माझे ज्यांना सह्या दिल्या होत्या त्यांचे पण पैसे यांनी कापून घेतले. 1,60,000, एक 38,000 आणि एक 25,000 असे कापून घेतले. त्यानंतर मी 11.5 लाख रुपये भरलेत. भरल्यानंतर पण मी जेव्हा माझ्या दुकानाचा मी व्यवहार करून मी त्यांच्याकडे पैसे घेऊन गेलो असता मला त्यांनी सांगितलं की बाबा एवढे पैसे भरावे लागतील म्हणून. एवढे पैसे भरून मी पैसे भरायला गेल्यानंतर पण ते बोलतात नाही एवढे 20 लाख रुपयेच भरा म्हणून. तर 20 लाख रुपये आता माझी द्यायची काय कॅपॅसिटी नाही आहे, पण मी जे मला पैसे भरायचे आहेत तर मी भरणार आहे. पण ते तरी पण हे लोक नाहीच बोलतात आणि आता व्याजावर व्याज वाढवायला सुरुवात केली आहे आणि बोलतात की आम्ही घर तुमचं आता तुम्ही भरा नाही तर मग तुमच्या घरावर जप्ती येईल वगैरे असं काय बोलून मला त्यांनी हे केलं आहे. आणि तरी पण मी पैसे भरायला तयार आहे साहेब, तरी पण तुम्ही त्याची दक्षता घ्या.